भाग 4 मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता बाहेर पाऊस चालू आहे, सकाळपासून बिरबिर बिरबिर पाऊस चालू आहे. आणि एक गोष्ट बघा, मी उन्हाळ्यामध्ये 4 व्हिडिओ टाकले होते की चारा स्टोअर करून ठेवा, चारा स्टोअर करून ठेवा. बघा तुरीचं गोळी आपण स्टोअर करून ठेवलेला अजून आहे. आणि इथं आता आतमध्ये जनावर बांधून तुरीचं गोळी खातात. ह्याच्यामुळे होतंय काय, लवकर आजारी पडत नाही जनावर. म्हणजे कसं आहे, ते बोळ काढून घेणं, ते जुलाब लागणं, ह्या गोष्टी अजिबात होत नाहीत. जेणेकरून ते व्यवस्थित शेळीला दूध फुटतंय आणि खालीला चारा व्यवस्थित पचला जातो आणि जनावर म्हणजे वेट गेन पण फास्ट होत असते. कारण कसं आहे, इतर ऋतूमध्ये चालतं हिरवी वैरण, काहीच ताण घ्यायची गरज नाही. फक्त पण पावसाळ्यामध्ये आपल्याला सुक्या वैरणीवरती भर द्यावं लागत असते. बघू शकता तुरीचं गोळी किती आवडीनं खातात बघा शेळ्या, सावकाश सावकाश सवय लागते. आता बघू शकता आपली होंडा मस्तपैकी शेळ्या वगैरे खात आहे. हे बोकड <laughs> मस्त दिसते. हे बघा, आता आजचा विषय असा आहे की गाभण शेळी कशी ओळखावी आणि खुराकाचं नियोजन. हे बघा, काहीच त्याच्यामध्ये ताण घ्यायची गरज नाही की बाबा गाभण शेळी कशी ओळखावी, आम्हाला ओळखता येत नाही, अशातल्या काहीच विषय नाही. 1 महिन्याची सुद्धा गाभण शेळी, 1-1.5 महिन्याची सुद्धा गाभण शेळी आपण ओळखू शकतो. ते कसं मी तुम्हाला सांगतो. आता बघा, ही जे तुम्हाला पाट दिसते ना, ही पाट किती तेल तेल बघा, असं खोबरेल तेलात चोपडल्यासारखं किती भारी दिसते बघा, एकदम नवताळ नवताळ दिसते पाट. म्हणजे कसं असं जसं काय शॅम्पूनं आपण आंघोळ केल्यानंतर आपलं होतं ना केस, त्या पद्धतीमध्ये चमक यायच्या अंगावर. 100% ओळखायची शेळी गाभण आहे. बघा, हिला लागवड होऊन बरोबर 1 महिना झालेला आहे. तो मागं बोकड आणलेला होता ना 1-1.5 महिन्यापूर्वी, लागवड होऊन 1 महिना झालेला आहे हिला. आणि ही सध्या गाभण आहे शेळी. बघितल्या बघितल्याच लक्षात येत असते, असं काहीच नाही की 3-3.5 महिन्यात पिल्लू झालं मग ते कासाच्या खालून हात लावा, पिल्लू पाय वगैरे हलवलं, काहीतरी पिल्लांना हालचाल केलं मग शेळी गाभण आहे, किंवा आणि दुसऱ्या कोणत्या गोष्टी. मग 2 महिन्याच्या अगोदर हा एक हे आहे की बाबा शेळी अंगावरती चमक येते, शेळीच्या अंगावरती खोबरेल तेलानं चोपडल्यासारखं शेळी दिसते. आणि दुसरी गोष्ट पाट. आता बघा 2 महिन्याची बरं का, 2 महिन्याची पाट समजा आता गाभण आहे, पाट लागली होती 2 महिन्यापूर्वी, कशी ओळखायची आपली? हे बघा, इतकुसा इतकुसा ओवा करत असते. आता पाट वगैरे इथं का नाही तुम्हाला दाखवलं असतो मी, कारण लहान एवढासा ओवा करत असते. आता ही जी पाट आहे पहिला रोज पाट आहे, पण कसं आहे तितकं अजून एका कास वगैरे केलेलं नाही हिनं, कारण पहिला रू पाट आहे त्याच्यातून 1-1.5 एकच महिना झालं, एवढ्या लवकर सोडत नाही. पण 2 महिने झालं लहान थोडंसं जनावर कासायला लागत असते. पाटीला तर ओळखणं सिंपल गोष्ट आहे, काहीच ताण घ्यायची गरज नाही, पाट तर सर्वांना ओळखू येते. दुसरी गोष्ट शेळी. आता शेळीचं कसं आहे, मी तुम्हाला सांगितलेलं होतं की बाबा आता समजा हे बघा, आता ही शेळी आहे, अगदी 2-3 दिवसामध्ये किंवा आजच होईल असा माझा अंदाज आहे व्यवस्थित, कारण बघू शकता हिचा कास बघा ही शेळी. आता तुम्हाला हे पण दाखवतो चलतीवर की शेळी आता माझी 3-4 दिवसात येणार आहे. ही कसं ओळखायचं बघा, पहिला रूप पाट आहे, किती तंग गच्चा असं सड तिचे बघा, लालसर लालसर झालेले आहेत. का? कारण आता जणायला आलेली शेळी आहे. दुसरी गोष्ट, समजा आता शेळी 3 महिन्याची वगैरे गाभण आहे शेळी, हे काय करायचं, हे खालच्या बाजूला इथं कासाच्या पुढच्या बाजूला हात लावलं, थोडंसं वरी उचललं, थोडंसं वरी उचललं, ऑटोमॅटिक पिल्लू हाताला लागत असते. पण एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या, ज्याला माहिती नाही, ज्याला अनुभव कमी आहे, त्याला पिल्लू नसेल तरी पण पिल्लू जाणवतंय, असं पण आहे. आणि पिल्लू असेल तर पिल्लू नाही असं म्हणजे लक्षात येणार नाही किंवा पिल्लू आहे म्हणून. त्याच्यामुळे थोडंसं सावकाश सावकाश ह्या गोष्टी कळत असतात. असं काहीच नाही की एक वेळेस बघितलं लगेच मी आता सांगू शकतो शेळी गाभण आहे का नाही. पण थोडंसं काशीच्या पुढच्या भागाला थोडंसं हात उंच करायचा, थोडं धरून ठेवायचं शांत, ऑटोमॅटिक पिलाची हालचाल तुम्हाला लक्षात येत असते. 3-3.5 महिने शेळी गाभ राहिली की. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे, पहिला पाठ असेल, थोडासा ओवा सोडत असते, अंगावरती चमक येत असते. आणि शेळी जर असेल तिचा जो कास आहे तो म्हणजे वर उचकला जातो, म्हणजे करपला जात असतो कास, लक्षात घ्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, चीक जर येत असेल, समजा 2 महिने शेळी गाभण आहे, 3 महिने शेळी गाभण आहे, चीक यायला लागले, आता दूध येत नाही, तर 100% समजायचं ती शेळी गाभण आहे. पण अजून एक गोष्ट म्हणजे कसं आहे, असं पण नाही की ती शेळी कन्फर्म, म्हणजे बऱ्याच ठिकाणी काय होते 4-4 महिन्यापर्यंत शेळ्या दूध देतात, अगदी म्हणजे 15 दिवस येणारा शेळी तोपर्यंत पण दूध देऊ शकते. किंवा बऱ्याच ठिकाणी काय होते, आता समजा शेळी कासरा लागली, 3 महिने झाले, 4 महिने झाले, शेळ्या कासरा लागत असतात, सावकाश सावकाश कास सोडत असतात खाली. पण काही शेळ्या आता शेवटी आता 2-3 दिवसात येणारच, म्हणजे रातातूनच थानामध्ये दूध येत असते, एकदम कास म्हणजे एकदम तंग गच्च भरणी मोठी लट कास होत असते, असं पण राहते. म्हणजे जनावरावर अवलंबून राहते, असं काहीच नाही. आता ही शेळी आहे, ती शेळी एक 2 महिने आता वेण्यासाठी 1-2 दिवस आहेत, 8 दिवस आहेत, म्हणजे कासाला लागली एकदम व्यवस्थित झालं, तसं नाही. एखादी शेळी असं असू शकते, आता तिसरा चौथा महिना लागला, सावकाश सावकाश लगेच कासाला लागत असते. त्याच्यामुळे जनावरांवरती असते ते गाभण शेळी ओळखणं, मग त्यानुसार तुम्ही ओळखू शकता, काही अडचणी ताण घेण्याची गरज नाही. दुसरी गोष्ट आता बघा, आता ही जी शेळी आहे, आता ही गाभ आहे शेळी, 2 महिन्याचे झालं, मला का करायचं आहे, हिच्या पोटामध्ये 1 पिल्लू असो किंवा 2 पिल्लू असो किंवा 3 पिल्ले असो, काहीही असो, तिचं व्यवस्थित संगोपन केलं पाहिजे. गर्भाशयामध्ये जर व्यवस्थित तिचं संगोपन केलं, ह्या शेळीची व्यवस्थित काळजी घेतली, जेणेकरून ह्या शेळीला दूध पण फुटलं पाहिजे. आणि जर पिल्ले जर जन्मताना जर सदृढ जन्मले, जे पिल्लं जन्मल्या जन्मल्या जर 4 पायावर जर उभं टाकले पिल्ले, ती पिल्लू अजिबात मरतच नाही. किंवा जर मेलं तर मग तुमचं तिथं कुठेतरी शेळीपालनामध्ये तुम्ही कमी पडता, तुमच्या निष्काळजीपणामुळं किंवा तुम्हाला अपुरी माहिती असल्यामुळं ते पिल्लं मरतात. कारण कसं आहे, जे पिल्लू चारी पायावरती उभं राहते, दूध वगैरे पिते, नंतर ते पिल्लू अजिबात मरू द्यायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे काय, ते पिल्लू व्यवस्थित मोठं जर, हे बघा, पिल्लू जर चांगलं जर टणटण जन्मलं, एकदम सदृढ आहे, उड्या मारत हिंडते पिल्लू खन खन खन, लवकरात लवकर तुमचं जे कॅल्शियम आहे किंवा बेवन ड्रॉप असो किंवा जे काही तुम्ही त्याला व्यवस्थित सांभाळ करणार आहात, त्याचा ग्रायपॉटर असो, ह्या सर्व गोष्टी त्याला लवकर शरीराला लागू होत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे कसं, लवकर फास्ट वाढ होत असते. गर्भाशयातच कुठंतरी म्हणजे पिल्लू उगय मरकडा आहे, ते कुठंतरी कोपऱ्यात अजून बसतंय, एवढंच आहे कुठंतरी पाव किलो अर्धा किलोचं, का फायदा होणार आहे का त्याचा? अजिबात फायदा होणार नाही. त्याच्यामुळं काय, पिल्ले चांगलं जन्मणं महत्त्वाचं आहे. कारण आपण म्हणत असतो 3 महिन्यामध्ये 30 किलो, पण ते पिल्लू जन्मल्यावर 1 किलो जर होऊन 1.5 किलो जर का फायदा आहे का? म्हणजे चांगला असायला पाहिजे. एकच सांगायचा उद्देश काय, पिल्लू चांगला असायला पाहिजे. समजा मला का करायचं आहे, तिच्या पोटामध्ये व्यवस्थित पिल्लांचं संगोपन हो, शेळीचं संगोपन हो, म्हणून काय करायचं, परिपूर्ण असा आहार द्यायचा. आता आहार म्हणजे काय, कोणताही असो, असं काहीच नाही की गाभण काळामध्ये शेळीला मकाच द्या, तुम्ही सरकी पेंडच द्या किंवा आपलं ते आपण म्हणत असतो खपरी पेंड द्या, सोयाबीनच द्या, काही तसं नाही. सोयाबीन तुमच्याकडे जर उत्पन्न असेल सोयाबीन तुम्ही ॲड करू शकता किंवा गहू आहे गहू ॲड करू शकता, मका मका, तुमचा जो काही रेग्युलर खुराक आहे तो 2-3 प्रकारचा खुराक मस्तपैकी मिक्स करायचा, एक नंबरमध्ये देऊन टाकायचं. मिनरल मिक्सर कमी वापरायचं, लक्षात घ्या, मिनरल मिक्सर कमी वापरायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, चारा जो आहे ना त्याच्यामध्ये हिमालयाचं बत्तीसा पावडर वापरत चला. एक दिवसाआड मस्तपैकी, नाही तर आठवड्यातून 2-3 वेळेस कडवा कुटी जर केलेली असेल त्याच्यावरती मस्तपैकी हिमालयाचं बत्तीसा पावडर मारायचं किंवा खुराकावर जरी मारलं तरी काहीच ताण घ्यायचं नाही, चालत असतंय. तुम्हाला दाखवतो हिमालयाचं बत्तीसा पावडर. खुराक कोणताही देऊ शकता, खुराकाचा स्पेशल व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. हे बघा हिमालयाचं बत्तीसा पावडर आपण म्हणत असतो, हे बघा चाऱ्यावरती टाकायचं असतं हिमालयाचं बत्तीसा पावडर, कुठेही मिळत असते, मस्तपैकी एक नंबर रिझल्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲग्रीमन फोरचं मिनरल मिक्सचर गाभण शेळीला कमी वापरायचं, थोडंसं, तितकं पण जास्त वापरायचं नाही, कमी वापरायचं. अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला आता मी, कारण कसं आहे आता हे पहिला महिना बरं का, म्हणजे तिसरा महिना लागला, समजा आज तिसरा महिना शेळीला लागला, काय करायचं, हे वायमरल ह्या कॅल्शियममध्ये मिक्स करायचं, नवीन आहे बॉटल आपण आणलेली, मस्तपैकी मिक्स करायचं आणि दररोज त्या शेळीला पाजायचं 5-5 ml 10-10 ml. प्रमाण सांगतो मी, असं नाही अतिशयोक्ती, असं काही राहत नसतं. एखादी बोकड त्याला 20 ml पाजलं, बोळ काढून घेतलं लगेच बोकड, काहीच फायदा होत नाही. किंवा एखादी शेळी एकदम टणटण आहे, सदृढ आहे. आता समजा तुम्हाला सांगतो, आता बघा ही शेळी, हिला का 10-10 ml calcium पाजायची गरज आहे का हो? नैतरणी शेळी आहे, हिला गरज नाही तेवढं, ऑटोमॅटिक ते शरीरामध्ये ते आहे, तेवढी अवसान आहे, तेवढी ताकद आहे त्याच्यामध्ये. पण बघा ही शेळी बघा, वयस्कर शेळी आहे म्हणून हिला गरज आहे जास्त प्रमाणामध्ये, म्हणून लक्षात घ्या. आता समजा ही जी कॅल्शियम आहे ही हिला 10 ml द्यायचं, पण त्याची पाठ जे आहे आता पहिला रू दुसऱ्या आणि तिसऱ्यांदा शेळी आहेत. ही शेळी बघा, हिला पण 10 ml द्यायचं का? काही गरज नाही, तुम्ही 5-5 ml द्या, 7-7 ml द्या. त्याच्यामुळे त्याच्या वेतानुसार ठरवायचं, कधी पण लक्षात घ्या गोष्टी. असं नाही किंवा पाटीला पण एकच डोस, म्हाताऱ्या शेळीला पण एकच डोस, चला सर सगळं दिलं 15-15 ml, काही फायदा होत नाही, रिझल्ट भेटत नाही, सरळ लेंडी वाटत ते जात असते. त्याच्यामुळं कसं आहे, औषधं एक तर महागा मोलाची औषधं आहेत, विनाकारण खर्च अजिबात करायचा नाही. असं नाही किंवा मला माहिती आहे शेळ्यांची शेळीपालनाची कॅल्शियम वगैरे मला सगळं माहिती आहे, मी लई भारी संगोपन करतोय, करताय मान्य आहे, पण कसं आहे ते अंगा परिस्थितीच्या अपेक्षा कॅटली गरम करण्यात मजा नाही शेळीपालनामध्ये, लक्षात घ्या. त्याच्यामुळं कसं पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताची शेळी आहे, औषधं कमीच लागतील तिला, औषधं तर कन्सिडर करूच नका, ते खुराकातला भागाचा कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन वगैरे. आणि वयस्कर शेळी तिला थोडंसं जास्त लागेल, वेतानुसार तुम्ही व्यवस्थित देत चालायचं. एक महिना पूर्ण कॅल्शियम द्यायचं. ऑस्ट्रोबेट वायबर तुम्ही कोणतंही द्या, कोणतंही द्या, चांगली ब्रँडेड कंपनीचं द्या, पण कुठलंही देऊ नका आणून.
तिसरी गोष्ट आता बघा, चौथा महिना लागला, चौथा महिना लागला शेळीला, काय करायचं? बंद करायचं कॅल्शियम. न्यूरोकाइंड प्लस किंवा मल्टीस्टार मस्तपैकी त्या शेळीला द्यायचं. न्यूरोकाइंड किंवा मल्टीस्टार एक महिना क्लिअर द्यायचं त्या शेळीला. खुराक कंपल्सरी ठेवायचं, खुराक सकाळी मस्तपैकी कंपल्सरी ठेवा, ताण घ्यायची काहीच गरज नाही. मस्तपैकी हे द्यायचं, एक नंबर रिझल्ट आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढत असते. न्यूरोकाइंड प्लस किंवा आपलं मल्टीस्टार 100% देत चला शेळ्यांना, गाभण शेळ्यांना. चौथा महिना दिला तुम्ही, पाचवा महिना द्यायचा शार्कोफेरॉल वेट. आता इथं बॉटल नाही, कारण आपल्या शेळ्यात बघा उन्हाळ्यात होतं बघा, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. आता बॉटल मला काय मी रिकामी पण ठेवलेली नाही, अशी गोल बॉटल असते आणि एकदम मधासारखं असते शार्कोफेरॉल वेट, जे की कसं आहे हिमोग्लोबिनचं प्रमाण जास्त प्रमाणे वाढते किंवा शेळ्या पोटातली जी पिल्लं आहेत ते पाचव्याच महिन्यात का द्यायचं, कारण की पिल्लांची वाढ फास्ट होत असते बरं का. शेवटच्या 2-3 महिन्यामध्ये पिल्लांची 70% वाढ होत असते गर्भाशयामध्ये. त्याच्यामुळं शेवटचे 20 दिवस, 20 जास्तीत जास्त 22-23 दिवसापर्यंत शार्कोफेरॉल वेट द्यायचं त्याला. मधासारखं असतंय, चाटवायचं किंवा सिरेंजचं पूर्ण सिरेंज काढायचं, मध्ये वतायचं, मागं सिरेंजचं बुचलून सरळमध्ये तिला पाजवून टाकायचं त्या शेळीला. 20 दिवस एक नंबरमध्ये जनावर तुमचं अशक्त होणार नाही. ते जार अडकणं असो किंवा ते पिल्ले आमचे केसच म्हणजे अर्धे कच्चे आहेत केस पिल्लांचे, ते मेले पिल्ले, एखादी पिल्लू पुढच्या पायानं म्हणजे उठून उभारतंय आणि खाली असा आधार दिले की उठतंय आणि सोडलं की आणि पिल्लू खाली पडते, 1-2 तासात मरून जाते. अशा गोष्टी जर होत असतील तर 100% तुम्ही शार्कोफेरॉल वेट द्या शेवटचे 20 दिवस. हां, मग आता शेळी 10 दिवसामध्ये वेणार आहे. समजा आता ही शेळी आहे, आता हे बघा 2-4 दिवसात वेणार आहे शेळी, हिला काय अजिबात खुराक अजिबात द्यायचा नाही, अजिबात खुराक द्यायचा नाही. मल्टीविटे शार्कोफेरॉल वेट कोणताही औषध काहीच द्यायचा नाही. आहे तो चारा व्यवस्थित त्याला खाऊ द्यायचा पोटभर, बस विषय संपला. मग आता तुम्ही म्हणसाल की आता शेळी जवळ आल्या 4-5 दिवसावर तुम्ही कॅल्शियम बंद करायचं, हे बंद करायचं म्हणता, खुराक बंद करायचं म्हणता. हे बघा, जर खुराक जर दिला तुम्ही, एकतर गर्भाशयामध्ये पिल्लांची परिपूर्ण वाढ झालेली असते आणि कसं आहे ते खुराक जर दिला कुठेतरी ते खुराक पोटामध्ये जाऊन फुगत असते जरा, त्याच्यामुळे त्या पिल्लांची हालचाल होण्यासाठी थोडासा त्रास होत असते शेळीला. त्याच्यामुळं खुराक बंद करून टाकायचं, काही होत नसतं. एवढा दिला ना तुम्ही कॅल्शियम दिलं त्याला 2-2.5 महिने खुराक दिला तुम्ही त्याला, सगळं शार्कोफेरॉल वेट दिलं, मल्टीव्हिटॅमिन दिलं, बस झालं. एवढं संगोपन बस झालं गाभण शेळीचं, एक नंबर संगोपन होतंय. ते पण कसं आहे, ते पण आपल्या वेतानुसार शेळीच्या ह्याच्यानुसार खर्च आपल्याला स्वतःच्या हातात आहे, कमी कसा करायचा तो. मस्तपैकी ते खुराक बंद कॅल्शियम खुराक सगळा बंद करून टाकायचा. शेळी 4-5 दिवस आठवडाभर वेण्याची आहे म्हणून, आणि आहे ते चारा खाऊ द्यायचं. शेळी वेल्याच्या नंतरचं संगोपन तर मी आता तुम्हाला उद्या सांगतो, कारण आता वरच्यावर व्हिडिओ मोठा होतो, तुमची पण मानसिकता राहत नाही व्हिडिओ बघायचा. बघा खुराकाचं असं नियोजन आहे, तिसरा महिना लागला, तिसरा महिना पूर्ण महिना कॅल्शियम, चौथा महिना मल्टीव्हिटॅमिन, पाचवा महिन्यातली 20 ते 25 दिवस शार्कोफेरॉल वेट सोबत खुराक कंपल्सरी. शेळी वेण्याच्या अगोदर 7-8 दिवस सर्व गोष्टी बंद करून टाकायच्या. मग आता शेळीची डिलिव्हरी कशी करायची आणि पिल्लांचं संगोपन 1 महिन्यापर्यंत कसं करायचं किंवा शेळी वेल्याच्या नंतर तिची काळजी कशी घ्यायची, ह्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, कारण की उद्या पाचव्या पार्टमध्ये ह्या गोष्टी जाणून घेण्याची. आणि कसं आहे ह्या व्हिडिओमध्ये आता ह्याच्यामध्ये जर काही अडचणी असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला, 100% तुम्हाला रिप्लाय देताचा, प्रत्येकाच्या कमेंटला माझा रिप्लाय आहेच. तर ठीक आहे. आणि ज्यावेळी शेळी वेल ही शेळी ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो किंवा शेळीची डिलिव्हरी कशी करायची, काय करायची, नाळ कसं बांधायचं, खीळ कशी फोडायची किंवा शेळी वेल्याच्या नंतर बऱ्याच काही अडचणी येतात बरं का. त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांचं म्हणजे आता क्लिअर झालेलं असेल मी गाभण शेळी कशी ओळखवते ते पण सांगितलेलं आहे आणि संगोपन, खुराक वगैरे सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि हे बघा, खर्च असं गृहीत धरू नका. एखादं जर पिल्लू वाचलं 10,000 रुपये येतात, मग त्या शेळीला एका वेताला 1000 रुपये खर्च करू शकतो ना आपण, का ताण घ्यायचे त्याच्यामध्ये एवढं? तर ठीक आहे, Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.